नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत बोर्डा टोल नाका येथे स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी नाकाबंदी करून अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्या ट्रकला पकडून 10 जनावरांची सुटका करून 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण पोलीस सोमवारला कन्हान पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार की बोर्डा टोल नाका येथे काही इसम विनापरवाना व अवैधरित्या जनावरांना निर्दयतेने कोंबून वाहतूक करत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी नाकेबंदी केली असता आयशर ट्रक क्रमांक MH 48 CQ 5808 हे संशयित वाहन मिळून आल्यानं पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन पाहणी केली असता सदर वाहनात आरोपी नामे शिवसागर मिश्रा, राम भरोसे यादव यांनी गोवंश जनावरांना अत्यंत क्रूर व निर्दयतेने वाहनात डांबून आखूड दोरीनं पाय व तोंड बांधून चारा पाण्याची सोय न करता दाटीवाटीत अपुऱ्या जागेत कोंबून कत्तलीसाठी अवैधरित्या घेऊन जाताना मिळून आले. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्याच्याजवळून 10 गोवंश किंमत 2 लाख रुपये, आयशर ट्रक वाहन किंमत 10 लाख रुपये असा एकूण 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 10 गोवंश जनावरांना गोशाळेत जमा करून दोन आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.